निफाड तालुक्यातील गोरक्षक यांनी कत्तलीचे उद्देशानं वाहतूक करणाऱ्या एक पिकअप, तीन छोटा हत्ती वाहनातून 16 गोवंशांची वाहतूक करत होते. निफाड तालुक्यातील धारणगाव वीर , रूई शिवारात लासलगाव पोलीस स्टेशन कर्मचारी सोबत संयुक्त कारवाई करून 16 गायीची सुटका करण्यात आली. गायीची वैद्यकीय तपासणी करून पुढील संगोपनासाठी जय जनार्दन गोशाळा लासलगाव येथे बहुरूपी महाराजांच्या आश्रमातील गोशाळेत दाखल करण्यात आले. रात्रंदिवस सतर्क असलेले बजरंग दलाचे कार्यकर्ते हे नैताळे, धारणगाव वीर , रुई, देवगाव, विंचूर, वाकद, शिरवाडे, कोपरगाव, बोकडदरे येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे 16 गायींना जीवदान मिळालंय. कोपरगाव येथील जनावरांच्या बाजाराचे निमित्त करून कत्तलीच्या उद्देशानं सर्रासपणे निर्दयतेनं अमानुषपणे छोट्या गाड्यांमध्ये कोंबून कसाई वाहतूक करताना आढळतात. पण नेहमी सतर्क असलेल्या बजरंग दलाचे कार्यकर्ते व पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनेक गायींचे प्राण वाचले आहेत. या कारवाईमुळे बजरंग दलाचे कार्यकर्ते व लासलगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.